अनुदानासाठी 31 पर्यंत केवायसी करा, अन्यथा रेशन कार्ड होईल रद्द, पुरवठा विभागाने दिला जिल्ह्यामधील लाभार्थींना इशारा. जिल्ह्यातील एपीएल केशरी शिधापत्रिकाधारक शेतकरी कुटुंबांना आता धान्याऐवजी रोख अनुदान वाटप करण्यात येत आहे. मात्र 57 हजारांपैकी केवळ 25,000 कुटुंबच रोख अनुदानासाठी पात्र ठरले आहेत. वारंवार सांगूनही इतर शेतकरी कुटुंबांकडून कागदपत्रांची पूर्तता केली जात नाही. त्यामुळे उर्वरित शेतकरी कुटुंबियांना रोख अनुदानासाठी 31 डिसेंबरपर्यंत कागदपत्रांची पूर्तता करावी लागेल. अन्यथा त्यांना अपात्र समजून त्यांचे रेशन कार्ड रद्द करण्याची भूमिका घेतली जाणार असल्याचे पुरवठा विभागाने स्पष्ट केले आहे. राज्य शासनाने राज्यातील 14 जिल्ह्यातील एपीएल केशरी शिधापत्रिकाधारक शेतकरी कुटुंबांना धान्याऐवजी रोख 170 रुपये अनुदान देण्याची योजना सुरू केली आहे. जिल्ह्यात 57,400 एपीएल शिधापत्रिका असून 2,26,668 सदस्य आहेत. यापैकी 25,717 शेतकरी कुटुंब अनुदानासाठी पात्र ठरली आहेत. 1,12,736 सदस्यांच्या खात्यावर 25,27,78,500 रुपयांचा निधी जमा करण्यात आला आहे. एप्रिल 2024 ते नोव्हेंबर 2024 या काळातील निधी पात्र लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा करण्याची कारवाई सुरू करण्यात आली आहे. त्यामुळे उर्वरित लाभार्थ्यांना केवायसी करणे गरजेचे असल्याचे पुरवठा विभागाकडून सांगण्यात आले आहे. तर लाभार्थीचे रेशन कार्ड दुसऱ्या योजनेत केले जाईल वर्ग. 31 डिसेंबरपर्यंत कागदपत्राची पूर्तता करून रोख अनुदान न घेतल्यास त्यांना या योजनेतून वगळण्यात यावे, अशा सूचना पुरवठा विभागाने दिल्या आहेत. शेतकरी कुटुंबाचे रेशन कार्ड दुसऱ्या योजनेत वर्ग करण्याचाही विचार सुरू असल्याचे जिल्हा पुरवठा अधिकारी प्रवीण फुलारी यांनी सांगितले आहे.